येणं आणि
कारण आम्ही पहिल्या एपिसोडमध्ये 8 लोकेशन करतोय.
हा.
माईक इथे दिलास तर आवाज जाईल.
सरकार तुला
म्हणजे
सॉरी सरकार,
पण नोकरी.
असं नका बोलू यार, तिचं तर आता नवीन नवीन आहे ना ती.
फायर. बघितलं ना कसं चाललंय माझं रॅगिंग.
तर मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच Lapandav ही नवी कोरी मालिका star प्रवाहावर आपल्या भेटीला येते आणि प्रोमो झालेले आहेत. सो आता मालिका कधी येते याची उत्सुकता जेवढी तुम्हाला तेवढी मला सुद्धा आहे. त्याच्यामुळे आज सगळ्यांबरोबर गप्पा मारायच्या आहेत. हॅलो, कसे आहात?
हॅलो, मस्त. तू कशी आहेस?
किती मज्जेत. आणि मला खूप मस्त वाटलं प्रोमोज बघून आणि आज दोन दोन मालिकांचं एकत्र इकडे लॉन्च झाला, त्याच्यामुळे अजून धमाल आली. तुम्हाला तिघांना बघून मला खूप छान वाटलं, कारण का कायम आपण वेगवेगळ्या निमित्ताने भेटत असतो. आणि कृतिका, खूप खूप अभिनंदन, कारण का मालिका पहिली आहे तुझी आणि त्यात इतके सगळे कमाल कलाकार आहेत. कसे आहात तिघं आणि आता किती थकल्यात बोलून बोलून?
तू एकटीच ग, तू फक्त आपल्याला जे आपलं जे इंटरव्ह्यू घेतायत ना तेच आपल्याला आपलं कौतुक करतायत, कमाल कलाकार. बाकी कृतिका एकाही इंटरव्ह्यू मध्ये असं काही बोललेली नाहीये. फक्त हे जे इथले फक्त जे काही चेंज होतात ना तेच फक्त आपल्याला बोलतायत.
मी साधारण
अजून बहुतेक खूप प्रूव्ह करायला लागणार आहे.
प्रत्येक इंटरव्ह्यूत म्हणते की मी खूप लकी समजते स्वतःला की इतके छान को ऍक्टर्स मला मिळाले, इतके उत्तम सहकलाकार मिळाले. हे मी प्रत्येक इंटरव्ह्यूत बघितले. प्लीज जाऊन चेक करा, प्रत्येक इंटरव्ह्यूत हे वाक्य येऊन गेलेलं आहे.
बरं, इथे जसं आता दोघे आहात आणि चेतन एकटा आहे, हे जे आम्हाला ऑन कॅमेरा पण आम्हाला हे सिरियलमध्ये हेच बघायला मिळणार नाहीये. तू वेगळी असणार आहेस आणि हे दोघं जण जरा एका टीममध्ये, असं काहीतरी आम्हाला बघायला मिळेल. म्हणजे सरकारचा असा धाक असणार आहे.
अगं हे दोघं कधीपासून टीम अप करतायत माझ्या अगेन्स्ट, हे दोघांचं चाललंय.
पण मला प्रोमो बघताना असं वाटलं की कदाचित हा नंतर मागून तुझी मदत करेल असं मला वाटलं.
तीच आमच्या शोची खरी मजा आहे. आता तू काहीच प्रेडिक्ट नाही करू शकणार आहेस, कारण आम्ही सुद्धा प्रेडिक्ट नाही करू शकत आहोत.
कॅमेरा ऑफ झाला,
तू रायटिंग टीम मध्ये काय येत नाही?
हे बघ, जसं जसं नशीबवानच्या टीमने त्यांची स्टोरी सांगून टाकली तसं लपंडावच्या टीमने सांगितलेली नाहीये.
तो लपंडावच असणार आहे.
त्याच्यामुळे प्रोमोमध्ये जे तुम्हाला दिसतंय ते ऍक्च्युअल असेलच अशी ह्याची काही गॅरंटी नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला बघत राहावं लागणार आहे. ते जसे जसे एपिसोड जातील पुढे तसं तसं तुम्हाला कळेल की अच्छा हे वेगळं आहे, ही ह्याच्या टीममध्ये आहे की नाहीये, किंवा आम्ही दोघं एकत्र आहोत की नाही आहोत, हे सगळं नंतर कळेल. की कोणीच कोणाच्या टीममध्ये नाहीये, सगळे सोलो खेळतात, हेही कळेल.
Wait and watch. बरं, आता तुम्ही एवढे इंटरव्ह्यूज देता, ऍक्च्युली मगासपासून खूप इंटरव्ह्यूज देतात, त्यामुळे खूप प्रश्न रिपीटमेंट झाले असतील आणि कदाचित तेच तेच पण झालं असेल.
आता फंबलही पडायला लागले.
तर आपण एक गेम खेळूयात मस्त. माझ्याकडे काही प्रश्न आहेत, these or that असे असे टाईप्स आहेत त्या प्रश्नांचे. तुम्हाला सांगायचं हे की ते, आणि काही किस्सा असेल किंवा काही तुम्ही असेल तुमच्याकडे एखादा एक्सपिरियन्स तर ते पण सांगायचं. ओके,
कृतिकाकडेच देऊया, तिच्याकडेच खूप किस्से आहेत.
माझ्याकडे काहीच किस्से नाहीये. कुठला किस्सा?
बरं, तू मध्ये उभी आहेस तर माईक आपण वाटलं तुझ्याकडे, म्हणजे सगळ्यांचे आवाज त्याच्यामध्ये कव्हर होतील.
हा, मी माईक धरते आणि मी हे करते.
ठीक आहे.
एकत्र उत्तर द्यायचंय का?
नाही.
This or दॅटचं?
हा, म्हणजे तिघांची वेगळी उत्तर, पण फायनली.
हा, ओके.
ओके, सो मला सांगा की शूट चालू असताना एखादा डायलॉग विसरणं की तो विसरला म्हणून त्याच्यावरती हसणं,
बाई हसणं, <laughs> चला चला, विसरणं नाही, विसरणं वगैरे नाही, विसरणं
हो, ह्या स्पीडने करतोय आम्ही सध्या.
शक्यच नाही.
ऍक्च्युली काल एका सीनच्या बाबतीत तसं झालं, पण विसरणं म्हणू नाही शकत आपण, वाचनच केलं नव्हतं, म्हणजे सीन वाचलाच नव्हता.
अच्छा,
आणि असं झालं, अरे आम्ही दोघं
आमच्या दोघांचा होता तो.
ओके.
करत होतो आणि असं की अरे पुढचं वाक्य काय माहितीच नाहीये, कारण वाचलंच नाहीये. सो विसरण्याचा
कारण काय होतं
तू
मुद्दा नाही येऊ शकत.
आउटडोअर
विसरत होतीस हे पण सांग.
मी वाचलं नव्हतं, मी तेच सांग.
आणि बरेचदा गडबडीच्या ह्याच्यामध्ये स्क्रिप्ट पण
हा, ते सांग.
नाही नाही, कारण आम्ही पहिल्या एपिसोड मध्ये 8 लोकेशन करतोय.
येणं आणि हा
माईक इथे दिलास तर आवाज जाईल. <laughs> म्हणजे
सरकार तुला पण नोकरीवर
सॉरी सरकार,
असं नका बोलू यार, तिचं आता नवीन नवीन आहे ना तिने.
फायर. बघितलं ना कसं चाललंय माझं रॅगिंग.
सो 8 लोकेशनवर आम्ही शूट करतोय आणि त्यात पाऊस आणि ते सगळं प्रिंटर कधी काय नाही येत आहे, कधी काही सीन्स रिराईट करून येत आहे. तर माझा आणि चेतनचा पण त्या दिवशी आमचा सीन झाला, तर जी स्क्रिप्ट आली होती 2 पानांची, ती पूर्ण रिराईट करून मग आम्हाला असं गरम गरम सीन आमच्या हातात आला होता.
हो, मला चटका बसला अक्षरशः. म्हणजे पुढे प्रिंटर मध्ये पटकन आला आणि केला असेल आम्ही.
नाही, प्रिंटर बंद पण नव्हता,
अरे यार
हो, स्पीड मध्ये लिहिलं ना, गरम झाला कागद.
हाताने लिहिला होता.
मस्त.
सो पण तो त्या पद्धतीचा स्कोप नाहीये की तुम्ही पाठांतर न करता समोर उभे राहाल, असा स्कोप नाहीये. कारण त्याचे रिहर्सल्स होतात, वाचन होतं, मास्टर होतो आणि मग त्या पद्धतीने हसायला येत, हसणं होत नाही, नाही हसणं होत नाही.
हसणं नाही.
कारण त्यावेळेला तिथे एकतर मी सरकार असते आणि त्याच्यानंतर असे बाकी सगळे मी झापत असते सगळ्यांना. त्याच्यामुळे मग जर तिकडे पटकन विसरला गेला तर तो सरकारच येतो पटकन.
तिथे तू हसलीस तर मग
मी हसण्याच्या बाबतीत मी बदनाम आहे. म्हणजे तुम्ही ठिपक्यांच्या याला विचारा, अक्षरशः लूप लागायचे आणि सगळेच होते, मी काय बाकीचे लोक पण, असं तो लूप लागला की लागला. पण आत्ता इथे आम्ही जेवढे सिरियस सीन करतोय किंवा ते ना सुरुवातीचे, त्यात तो जरा स्कोप कमी आहे. पण माझी काही गॅरंटी नाही.
पण तो हसत नसला तरी तो हसवण्याचे प्रयत्न नक्कीच करतो.
हसवण्याचा प्रयत्न करू शकतो,
म्हणजे काल परवा काहीतरी खूप असा भयंकर इमोशनल सीन होता आणि त्या म्हणजे ऍक्शन म्हणायच्या आधीच काहीतरी एकदम फालतू पंच काहीतरी टाकत होता. म्हटलं प्लीज मला हसवू नकोस आत्ता.
फालतू पंच मला आठवत नाही, खूप असतात म्हणून म्हटलं.
पण तरी तुला हसावंसं वाटत होत. बरं, पुढच्या प्रश्नाचं उत्तर खरं खरं द्यायचं मला. सांगा, चहाचा ब्रेक का सीनचा टेक?
बाई
चहाचा ब्रेक.
सीनचा टेक,
Oh my God. Chetan?
जहाज घेता घेता रिडिंग.
बरं, व्हॅनिटी व्हॅन मधला एसी की लोकेशनवरचा नॅचरल वारा?
हा, नॅचरल वारा.
लोकेशन वरचा नॅचरल वारा,
नॅचरल AC.
AC AC AC, sorry.
Scene मध्ये हसणारा कोस्टार की हसवणारा कोस्टार?
कोणीच नाही.
नन ऑफ देम.
हा,
रुपाली सिरियस.
हो, मला नाही आवडत असं,
कोणीच नाही.
मी हसवणार.
तू हसवणार, मला याच्याकडून वाटलं.
याला ओरडा पडणार खूप.
तर ह्या मालिकेच्या व्यतिरिक्त एक कलाकार म्हणून मला सांगा, गंभीर भूमिका की ढासू कॉमेडी?
Both actually.
Both actually.
Both actually. असं काही एक चूज नाही.
मग कानाबद्दल तर होच.
हो हो, बोथ.
हा. इम्प्रोव्हायझेशन की दिलेलं स्क्रिप्ट जसंच्या तसं त्यातले डायलॉग्स?
मला
इम्प्रोव्हायझेशन.
ते तीस तीस वाक्य किंवा जसं आहे तसंच बोलायला मला कधीच म्हणजे माझं होतं की अरे ब्लॉक करू नका मला. मला बिटवीन the lines काढायला आवडतं, तर इम्प्रोव्हायझेशन.
ओके. जर का तुमचं पात्र इंस्टाग्रामवरती आलं तर ते इन्स्टा आयडी काय असेल?
हा, हे मस्त प्रश्न आहे. अहो, उत्तर अवघड आहे. <laughs>
हा, इतका पटकन मस्त प्रश्न, मला वाटलं उत्तर रेडी आहे त्याचं असं.
माझं सरकार असेल.
जर काय असेल?
सरकार.
हा,
नाही, म्हणजे काहीतरी खूप इंटरेस्टिंग असेल, काहीतरी खूप जेनझी लिंगो वापरलेलं काहीतरी असेल सखीचं, खूप असं व्हेरी नाही.
बेबी सरकार.
हो, ऍक्च्युली बेबी सरकार.
सरकार.
माहित नाही.
कानाज लीला असं काहीतरी.
हा, गुड गुड गुड.
नाही. बरं, तिघांचा एक फेवरेट डायलॉग जो सतत सेटवरती तुम्ही मारतच असता, जो आता तुमच्या एकमेकांच्या तोंडी आलेला आहे की ओके आता हे वाक्य पडलं हे चेतन बोललं असणार किंवा हे असणार म्हणजे कृतिका बोलली असणार असं.
माझं तर इतकं लाऊड अँड क्लिअर आहे सरकार.
हा.
हा.
हे एवढं लाऊड अँड क्लिअर आहे ते ते मला वाटतं हे ना आता हे झालं
हो,
हो.
झालंय.
अरे हो.
आमचं अजून सखीचं असं काही कुठला डायलॉग वगैरे आला नाहीये.
ह्याचं आहे पण नको सांगायला, अजून तो
पण कृतिका आणि चेतन म्हणून,
मलाच आहे.
यायचा आहे.
कुठला?
चाळीतला तो यायचा आहे अजून.
अच्छा, हो हो हो
हो, तो यायचा आहे.
पण कृतिका आणि चेतन म्हणून सांगू शकता किंवा रुपाली कृतिका चेतन असं
हो हो हो.
माईक बंद कर, माईक बंद कर लगेच.
पर्सनल असं.
<laughs> कॅमेरा बंद कर लगेच.
येस. सो इकडे रॅपिड फायर संपलाय, रॅपिड फायर नाही, गेम आपला संपलेला आहे आणि शॉर्ट अँड स्वीट असं मला वाटतं. मी आता सेटवरती येईन तेव्हा आपल्याकडे अजून खूप गोष्टी असतील बोलायला मालिका सुरू झाल्यानंतर, त्यामुळे आता तुमचा खूप वेळ मी घेत नाही.
Yes yes,
खूप खूप शुभेच्छा मालिकेसाठी आणि तर तुमच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish all the very best. Thank you
thank you, thank you.
Thank you.
so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.